तथागत गौतम बुद्ध, भारतीय संविधानाचे निर्माता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथमतः विनम्र अभिवादन. आज दिनांक पाच आठ दोन हजार पंचवीसला भारतीय बौद्ध महासभा सातारा जिल्हा अंतर्गत व तसेच भारतीय बौद्ध महासभा जावली तालुका व Republican Party of India Javali तालुका यांच्या संयुक्त विद्यमानाने तसेच बौद्धजन मंडळ व्याही व रमाई महिला मंडळ व्याही यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक पाच आठ दोन हजार पंचवीसला नालंदा बुद्धविहार व्याही, तालुका वाई, जिल्हा सातारा या ठिकाणी वर्षावास मालिका दोन हजार पंचवीसचे भाग आठवा हा कार्यक्रमाचं नियोजन यावेळेस करण्यात आले.
नंतर बुद्ध पूजा, दीपज्योती, दीपस्मरण.
यावेळेस उपस्थित असलेले भारतीय बौद्ध महासभा सातारा जिल्ह्याचे महासचिव आयुष्यमान दशरथ कांबळे साहेब, तसेच भारतीय बौद्ध महासभा सातारा जिल्हा संस्कार प्रमुख दत्तात्रय जाधव, भारतीय बौद्ध महासभा सातारा जिल्ह्याचे पर्यटन सचिव आयुष्यमान अनिल शिंदे, भारतीय बौद्ध महासभेचे जावली तालुक्याचे अध्यक्ष संतोष खरात, भारतीय बौद्ध महासभा वाई तालुक्याचे सचिव प्रमोद मोतलिंग, तसेच व्याही गावचे भारतीय बौद्ध महासभेचे पर्यटन उपाध्यक्ष आयुष्यमान गोरख व्याहीकर, तसेच आमचे सहकारी भास्कर व्याहीकर यांच्या माध्यमातून हा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळेस गोरख व्याहीकर यांनी यावेळेस प्रस्तावना केली व भास्कर व्याहीकर यांनी सर्वांसाठी खीरदान देण्यात आले व दत्तात्रय जाधव यांनी या बुद्धविहाराला एक बौद्ध धर्माचं पुस्तक या ठिकाणी दान दिलं आहे. यावेळेस प्रवीण कांबळे, प्रमोद मोतलिंग, अविनाश जाधव तसेच सर्व उपासक उपासिका यावेळेस या कार्यक्रमाला उपस्थित होते. यावेळेस संतोष प खरात यांनी बौद्ध धर्म व अंधश्रद्धा जनजागृती याविषयी सखोल माहिती दिली आणि यावेळेस भारतीय बौद्ध महासभा अंतर्गत सातारा जिल्ह्यामध्ये प्रत्येक गावामध्ये वर्षावास मालिकाचा कार्यक्रमाचे आयोजन यावेळेस करण्याचे ठरवलेले आहे. अशा प्रकारे यावेळेस सर्वांनी धम्मश्रवण करून यावेळेस कार्यक्रमाची धम्मपालन व सरनते घेऊन सांगता करण्यात आली व गोरख व्याहीकर यांनी सर्वांचे आभार मानले.
त्यामध्ये येणाऱ्या अडचणी काय आहे? प्रथम आपण विचार करू, देव आहे का?
जय भीम.
मी म्हणतो आहे. मी म्हणतो देव आहे, पण तो देव कसा असावा? बुद्धांसारखा असावा, बाबासाहेबांसारखा असावा, गाडगे महाराजांसारखा असावा, शाहू महाराजांसारखा असावा. तसा जर देव असेल तर देव आहे. दुसरी गोष्ट, आपण काय विचार, अंधश्रद्धेमध्ये कुठं कुठं फसतो? तथागतांनी अंधश्रद्धेला थारा दिलेला नाही, तरी पण आपण आता बौद्ध आहोत, हे पूर्णपणे आपण बौद्ध झालोय का अजून? आपण कर्मकांडाच्या पाठीमागे अजून धावत आहोत. त्यामागची कारणं काय आहे समाजाला सांगण्याचा आम्ही भरपूर प्रयत्न.
फुकट करून जमल का तुमच्यापाशी? तर हे सगळं आम्ही करतोय. म्हणजे प्रत्येक माणसाने प्रत्येक गावात जाऊन चार जरी.
आषाढ पौर्णिमेपासून अश्विन पौर्णिमेपर्यंत हा वर्षावास चालतो. तर पहिलं बौद्ध भिक्खू बाहेर प्रवचन, प्रसार, प्रचार करत असतात. तर आत्ता ते आषाढ पौर्णिमेपासून पाऊस चालू होतो, पौर्णिमेपासून पाऊस चालू होतो तो अश्विन पौर्णिमेपर्यंत. त्यानिमित्तानं त्यांना एका ठिकाणी राहून, एका ठिकाणी बसून प्रवचन असेल किंवा काय असेल, एकमेकाचे म्हणजे धम्म कसा वाढवला पाहिजे. गेल्या वर्षी त्याच्या दोन वर्षापाठीमागं वर्षावासाचा कार्यक्रम आम्ही आमच्या विहारात ठेवलेला आणि बुद्ध आणि त्यांचा धम्म याचं वाचन चालू होतं. तर ह्या निमित्तानं आम्ही तुम्ही आला आमच्या नालंदा बुद्ध विहाराच्या वतीनं तुमचे सर्वांचे परत एकदा सर्वांचे आभार मानतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.